झुंबा आणि राणी या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. तुम्हाला आजच्या व्यायामामध्ये एकदम सोप्या सोप्या स्टेप आहेत ज्याने तुमचा व्यायाम पण होणार आहे आणि तुमचा डान्स पण होणार आहे, ज्याने तुमची चरबी कमी होणार आहे आणि तुमची इच्छा आहे डान्स करण्याची ती पण पूर्ण होऊन जाणार आहे. एकदम सोपे सोपे झुंबा स्टेप आहेत, त्या तुम्ही करून बघा. बघा तुम्हाला नक्की याचा खूप म्हणजे खूप रिझल्ट भेटेल, जे तुम्हाला वजन कमी करायचं आहे मित्रांनो. हे बघा, या पद्धतीनं तुम्हाला फक्त हातांना लॉक करायचं आहे आणि अप डाऊन हातांना करायचं आहे आणि त्याच पद्धतीनं पायांना फक्त पाठीमागच्या साईडला तुम्हाला फोल्ड करायचं आहे. हे बघा, ह्याच पद्धतीनं याचं तुम्हाला 20-20 वेळा तुम्हाला हे रेपिटेशन घ्यायचे आहे. एक, तुम्ही काउंटिंग करू शकता, नाहीतर तुम्ही टायमर पण लावू शकता मित्रांनो. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 1, 2, 3. हातांच्या बाजू आहेत ना त्या कमी होतील, त्यांची चरबी कमी होणार आहे, ब्राच्या खालची चरबी आहे ती कमी होणार आहे आणि त्याचबरोबर तुमचा शोल्डर आहेत, जे खांदे आहेत, तुमचे खांदे दुखत असतील तर ते पण कमी होणार आहे. 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. तुमचं कंबर कितीही जाड असू द्या मित्रांनो, ते बारीक व्हायला खूप म्हणजे खूप मदत होणार आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. एकदम सोप्या सोप्या स्टेप आहेत ज्या हळूहळू जरी तुम्ही करत राहिले कंटिन्यू 30-30 वेळा, 20-20 वेळा तरी तुमचं वजन कमी व्हायला मदत होणार आहे. तुम्ही ह्याच गोष्टी स्पीड जर केल्या तर अजूनच लवकर. मी हळूहळू याच्यासाठी असं दाखवते की तुम्हाला त्या स्टेप जमल्या पाहिजे, त्याच्यासाठी मी दाखवते. हे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. सोपे सोपे व्यायाम आहेत मित्रांनो, सोप्या सोप्या स्टेप आहेत ज्या तुम्हाला आरामशीर करता येणार आहे, ज्याने तुमची चरबी कमी होणार आहे, वजन कमी होणार आहे. हे बघा, आता ह्या पद्धतीने आहात ना, फक्त हलकंसं जंप करायचं, हलकंसं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. सोपे सोपे स्टेप आहेत मित्रांनो, ज्या तुम्ही करत चला. आता फक्त काय करायचं आहे, पाठीमागे साईडला पायांना स्ट्रेट करायचं आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. ह्या सगळ्या स्टेप आहेत ना, त्या तुम्ही नक्की करून बघा. नक्की वजन कमी व्हायला तुम्हाला खूप म्हणजे खूप मदत भेटणार आहे. घरातली घरात आहेत, करून नक्की बघा. व्हिडिओ कसा वाटला आहे एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. शेअर तर नक्की करा मित्रांनो सगळ्यांना. परत भेटूया पुढच्या झुंबा डान्समध्ये.